कुरुंदवाडमधील सीताबाई पटवर्धन हायस्कूल संचलित निवासी सैनिकी शाळेतील 35 विद्यार्थी आणि शिक्षक कर्मचाऱ्यांना रविवारी सायंकाळी पोटात दुखू लागलं. त्यानंतर अनेकांना जुलाब, उलटी, मळमळ असा त्रास होऊ लागला. रुग्णांना ताबडतोब एका खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. दरम्यान रविवारी दुपारी जेवणात वाढलेल्या बासुंदीमुळे विषबाधा झाली असावी असा अंदाज आहे. मात्र आता सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे.
कुरुंदवाडमधील एका सैनिकी शाळेमध्ये रविवारी दुपारी विद्यार्थ्यांना जेवणात बासुंदी देण्यात आली. त्यानंतर सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास काही विद्यार्थ्यांना पोटात दुखू लागलं. त्यानंतर मळमळ, उलटी, जुलाब आणि डोकेदुखीचा त्रास सुरू झाला. सुमारे 34 विद्यार्थी आणि 2 कर्मचाऱ्यांना असा त्रास सुरू झाला. या सर्वांना तातडीने एका खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. रुग्णांची संख्या जास्त असल्यानं आणि त्यातही विद्यार्थी असल्यानं डॉक्टर किरण अणुजे, डॉक्टर सारंग कोकाटे यांच्यासह नर्सिंग स्टाफची धावपळ सुरू झाली. या निवासी सैनिकी शाळेत मुंबई, पुणे, सातारा, सांगली, Kolhapur, रत्नागिरी, सोलापूर जिल्ह्यातील विद्यार्थी शिकतात. दरम्यान रविवारी रात्री उशिरा अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन संपूर्ण प्रकाराची माहिती घेतली. उन्हाळ्याच्या दिवसात जेवणातील बासुंदीमुळे हा प्रकार घडल्याची शक्यता आहे. सध्या मुलांची प्रकृती स्थिर आहे.